नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये वाढ, वित्त विभागामार्फत GR. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने दिनांक 1/1/2025 रोजी लागू केलेल्या डीए वाढीच्या धर्तीवर देशातील काही राज्यांनी महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात आलेली आहे. यानुसार महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील डीए वाढ लागू केली जाणार आहे. डीए वाढ. केंद्र सरकारने डीए वाढ लागू केल्याच्या नंतर देशातील काही राज्यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात आली आहे. सदर डीए वाढ ही केंद्राच्या धर्तीवर 2% वाढ लागू करण्यात आल्याने एकूण महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% इतका करण्यात आलेला आहे. दिनांक 1/1/2025 रोजी केंद्र सरकारने डीए मध्ये 2% वाढ लागू करण्यात आली आहे. त्यानुसार देशातील इतर राज्य सरकारने देखील डीए वाढीचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये गुजरात, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश इत्यादी राज्यांचा समावेश आहे. मध्य प्रदेश राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने डीए दिला जात होता, मात्र आता 55% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. याबाबत मध्य प्रदेश राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत अधिकृत शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार डीए वाढ? पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए वाढ लागू करण्याबाबतचा निर्णय सध्या स्थितीत भारत पाक युद्धजन्य स्थितीमुळे अडखळलेला असल्याचे वृत्त समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता जानेवारी 2025 पासून डीए फरकासह लागू केला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.